हिवाळ्यात एकदा तरी विदर्भातील प्रत्येक घरी बनणारी ही solevangyachibhaji कशी करायची आज आपण ते बघणार आहोत. अत्यंत चविष्ट चमचमीत ही solevangyachibhaji विदर्भात प्रत्येक घरी आवर्जून बनवली जाते. अगदी लग्नातल्या पंक्तीतील वांग्याच्या भाजीची टेस्ट या भाजीला येते. या अगोदर एवढी चविष्ट vangyachibhaji तुम्ही कधीच खाल्ली नसेल. नॉनव्हेजलाही फिकी पाडणारी ही solevange recipe शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी शीतल टेस्टी मोमेंट्समध्ये आपलं स्वागत करीत आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आतापर्यंत टेस्टी मोमेंटला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज रिक्वेस्ट आहे, नक्की सबस्क्राईब करा. ही solevangyachibhaji बनवण्यासाठी इथे मी एक पाव ताजी आणि कोवळी वांगे घेतलेली आहेत. अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. याचा देठ पूर्णपणे न फेकता थोडंसं वरचा देठ कट करून अशा प्रकारे याच्या फोडी कट करून घ्याव्यात. कोवळ्या वांग्याचं देठसुद्धा खूप चविष्ट लागतं. चिरल्या चिरल्या फोडी पटकन पाण्यात टाकून घ्याव्यात. एक कप भरून कोवळी तुरीची दाणे घेतलेली आहेत. यालासुद्धा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया आणि पाण्यातच राहू देऊया. बऱ्याच भागामध्ये विदर्भामध्ये तुरीच्या दाण्यांना सोले असंही म्हणतात. आता या भाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. पॅनमध्ये अगदी थोडंसं तेल घालून तेल गरम झाल्यावर एक तमालपत्र घालूया. एक टेबलस्पून भरून धने घालूया. अर्धा टेबलस्पून जिरे घालूया. या साहित्याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता 2 मीडियम आकाराचे चिरलेले कांदे या मसाल्यामध्ये घालूया आणि थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये चमचमीत आणि झणझणीत आणि चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. थोडासा कांदा सॉफ्ट झाला की पाव कप इथे मी सुका खोबरा किस घातलेला आहे, म्हणजेच नारळाचा चव घातलेला आहे. आता कांदा आणि हे सगळं साहित्य मीडियम फ्लेमवर छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. बघू शकता असा रंग याला मसाल्याला यायला हवा. आता थंड झालं की याचं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालूया आणि याची एक थिक पेस्ट तयार करून घेऊया. vangyachibhaji म्हटलं की थोडीशी तर्रीदारच छान वाटते, म्हणून थोड्याशा जास्त तेलाचा वापर मी इथे केलेला आहे. अर्धा कप तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी घालून त्याला छान तेलामध्ये तळतळू दिली आणि त्याच्यानंतर आपण तयार करून ठेवलेलं वाटण तेलामध्ये घालूया आणि याला परतून घेऊया. 2 छोटे चमचे भरून आलं लसणाची पेस्ट या वाटणामध्ये घालूया. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच्या दरम्यान ठेवून तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतून घेऊया. वाटण छान सोनेरी रंगावर परतलेलं आहे. आता बाकीचे मसाले घालूया. पाव चमचा मी इथे हळद घातलेली आहे. 1 चमचा भरून लाल तिखट घालूया. 1 चमचा भरून इथे गोडा मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. छान लाल रंग येण्यासाठी कांदा लसूण मसाला या भाजीमध्ये अवश्य वापरा. चवीनुसार मीठ घालूया. आपण वाटणामध्ये धने वापरलेले होते, त्याच्यामुळे आता इथे धनेची पूड आपण घालणार नाही.
वाटणामध्ये जर धने तुम्ही घातले नाही तर धन्याची पावडर भाजीमध्ये अवश्य घाला. मसाले छान तेलात परतल्यानंतर एक पिकलेला टोमॅटो मी घातलेला आहे. फोडणीमध्ये याला सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया आणि वाटण ज्या भांड्यामध्ये केलेलं होतं तिथे पाणी घालून अगदी थोडंसं पाणी मसाले शिजेपर्यंत मी या फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता मसाला छान व्यवस्थित शिजला की धुवून ठेवलेले सोले म्हणजेच कोवळी तुरीची दाणे घालायची आणि वांग्याच्या फोडीसुद्धा घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता लग्नातल्या पंक्तीतली अगदी चविष्ट टेस्ट येण्यासाठी आपण इथे दोन साहित्याचा वापर करणार आहोत, जेणेकरून आपली भाजी अत्यंत स्वादिष्ट बनवून तयार होईल. तर अगदी मी थोडंसं छोटासा गुळाचा तुकडा इथे घेतलेला आहे, तो कुस्करून घालणार आहे. त्याने अगदी चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. आणि अगदी एक चमचा भरून छोट्या चमच्याने मी इथे कसुरी मेथी घातलेली आहे, त्यामुळे आपल्या भाजीचा स्वाद अगदी दुपटीने वाढेल. परत एकदा हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवून आता 3 ते 4 मिनिटापर्यंत मीडियम टू लो फ्लेमवर ही भाजी छान मुरू देऊया, जेणेकरून ही चविष्ट बनवून तयार होईल. फोडी तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान मुरल्या की परत एकदा व्यवस्थित याला एकजीव करून घेऊया आणि नंतरच याच्यामध्ये पाणी घालूया. बघू शकता अर्ध्या फोडी या मसाल्यामध्ये अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत. सोले वांग्याची भाजी म्हटली की ही चमचमीत आणि रस्सेदारच छान वाटते. तर या स्टेजला आपण याच्यामध्ये 1.5 ग्लास भरून पाणी घालणार आहोत आणि परत एकदा याच्यावर झाकणे ठेवून साधारणतः 7 ते 8 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर फोडी सॉफ्ट होईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपण जे वाटण इथं या ठिकाणी वापरलेलं आहे भाजी बनवताना, त्याच्यामुळे एक थिक आणि मस्त असा रस्सा या भाजीचा बनवून तयार होतो. इथे बघू शकता 7 ते 8 मिनिटांनी मस्त हा रस्सा घट्ट आलेला आहे आणि अगदी बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. अगदी चमचमीत तर्रीदार ही सोले वांग्याची भाजी बनवून इथे तयार झालेली आहे. कोथिंबीर घालून गार्निश करून घेऊया आणि गरमागरम भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर अत्यंत चविष्ट आणि मस्त ही भाजी बनवून लागते. आतापर्यंत या थंडीच्या सीझनमध्ये तुम्ही ही सोले वांग्याची भाजी बनवली नसेल तर माझी रिक्वेस्ट आहे, एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. परत परत तुम्हाला ही भाजी बनवायची इच्छा होईल आणि खावी खावीशी वाटेल. अशी जबरदस्त सोले वांग्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज एक लाईक जरूर करा. आजची माझी तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.